ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो. आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक श्री स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला हा अजरामर ग्रंथ, ज्याचं नाव आहे सत्यार्थ प्रकाश. सत्य सत्य अर्थाचा प्रकाश करणारा, पाखंडापासून दूर नेणारा, ईश्वराचे खरे स्वरूप जाणून देणारा, ईश्वर सृष्टीउत्पत्ती कसे करतात ते जाणून देणारा, त्यानंतर समाजामध्ये प्रचलित असलेले जेवढे पाखंड आहेत त्यांचं सर्वांचं खंडन करणारा, फक्त पाखंडांचं खंडन करणारा आणि आपल्याला आणि आपल्या भावी पिढीला इतर मतपंथ संप्रदायांमध्ये, याचा अर्थ काय की म्हणजे बौद्ध, मुस्लिम, ख्रिश्चन या इतर समुदायांमध्ये, इतर या संप्रदायांमध्ये जाण्यापासून वाचवणारा, स्वाभिमान जागवणारा, स्वधर्माचं ज्ञान करून देणारा हा एकमेव जगाच्या पाठीवर असलेला हा ग्रंथ स्वामीजींचा आपल्या घरात अवश्य आणावा आणि आपलं आणि आपल्या भावी पिढींचं जे भवितव्य आहे ते आपण घडवावं. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण आज बघणार आहोत ईश्वराचे नाव सरस्वती का आहे. स्त्रु गतौ या धातूपासून सरस आणि त्याच्यापासून मतुप आणि दीप प्रत्यय झाल्याने सरस्वती हा शब्द सिद्ध होतो. तर सर्वविविधम ज्ञानम विद्यते यस्यां चितौ सा सरस्वती, जिसको म्हणजे ज्याला विविध विज्ञान अर्थात शब्द, अर्थ, संबंध, प्रयोग, प्रयोगाचे ज्ञान यथावत होते असते त्या परमेश्वराचे नाव सरस्वती असे आहे. म्हणजेच परमेश्वर विविध ज्ञान विज्ञान अर्थात शब्द, अर्थ, संबंध, प्रयोजन यांचे ज्ञान यथावत होत असल्यामुळे त्याच परमेश्वराला, ज्याच्यापासून आपल्याला होतो, बरोबर आहे का नाही, त्या परमेश्वराला सरस्वती असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, आता पुढचं बघूया ईश्वराचे नाव सर्व शक्तिमान का आहे. तर सर्व हा शक्तयो विद्यन्ते यस्मिन् स सर्व शक्तिमानीश्वरः, जो आपले कार्य करण्यासाठी कोणा अन्य मनुष्याची किंवा इतरांची कोणाचीही सहायता घेत नाही, कारण त्याला ती आवश्यकताच नाही. तो स्व स्वसामर्थ स्वसामर्थ्याने आपले सर्व कार्य तो पूर्ण करतो आणि याच कारणामुळे त्या परमेश्वराचे नाव सर्वशक्तिमान असे आहे. ठीक आहे, जो आपले कार्य करण्यासाठी कोणाचेही सहाय्य घेत नाही. जसे माझा मेसेज आहे हा तुम्ही जगामध्ये पसरवा म्हणून कोणाशी जन्म घालत नाही किंवा काही नाही. ठीक आहे श्रोतेगण, अशा प्रकारचं म्हणजे जसं आता प्रचलित आपण इतर मतपंथ संप्रदायामध्ये ऐकतो की कुणीतरी एक असा व्यक्ती तयार होतो जो काय करतो, ईश्वराचे ज्ञान पसरवतो. ठीक आहे, तर असा त्याला आवश्यकता पडत नाही. म्हणून त्या ईश्वराला जो अगाध सा अगाध सामर्थ्ययुक्त आहे असल्या कारणाने त्या ईश्वराला सर्वशक्तिमान असे म्हणतात. तर आता निन प्रापणे या धातूपासून न्याय हा शब्द सिद्ध होतो. तर प्रमाणै रथ प्रमाणै रथ परीक्षणम न्यायः हे वचन न्यायसूत्रा न्यायसूत्र यह इस यह वचन न्यायसूत्रों के ऊपर वात्स्यायन मुनिकृत भाष्य का आहे. म्हणजे वात्स्यायन मुनींनी न्यायसूत्रामध्ये जे ईश्वराचे नाव सांगितलेले आहे काय न्यायकारी, ते कशामध्ये सापडतं आपल्याला? न्यायसूत्रामध्ये. तर याचा अर्थ न्यायकारी या शब्दाचा अर्थ कोणाला प्रकट झाला? तर या आपल्या वात्स्यायन मुनींना. ठीक आहे श्रोतेगण हो. तर पक्षपात राहित्याचरणम न्याय जो प्रत्यक्षादी प्रमाणांची पुराव्यांची परीक्षा करून सत्य सत्य सिद्ध होतो, तसेच पक्षपातरहित धर्मरूप आचरण आहे ते त्याला न्याय असे म्हणतात. न्यायं कर्तुम शीलमस्य स न्याय करीश्वरः न्यायकारीश्वरः. तर ज्याचा न्याय अर्थात पक्षपातरहित धर्म करणे हाच जो त्याचा स्वभाव आहे, म्हणून याच परमेश्वराचे नाव न्यायकारी असे आहे. म्हणजे तो काय करतो, पक्षपात कोणासोबतच करत नाही. म्हणजे आज जर आपण कितीही ईश्वराची सेवा केली ना, आपण एखादी चूक केली, चूक म्हणजे अर्थात ती महाचूक जी मानव त्याला काळीमा फासणारी आहे. मग आता मी तर परमेश्वराचा खूप मोठा उपासक आहे, मग आता मग परमेश्वर मला काहीच करू शकणार नाही, म्हणजे मला ते माफ करेल, पण असं कधीही होत नाही. आणि याच परमेश्वराच्या गुणामुळे त्या परमेश्वराला न्यायकारी असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, आता भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. ओम नमस्ते.